आता बघायला गेलं तर परब, रोहित पवार आणि वडेट्टीवार हे विरोधी पक्षातले आहेत. सत्ताधाऱ्यांवरती त्यांनी आरोप करणं आपण समजू शकतो, पण घायवळच्या आडून शिवसेनेनं आपला मित्रपक्ष भाजपच्या नेत्यांवर आरोपांच्या फैरी झाडायला सुरुवात केली आहे. पुत्र Yogesh कदमांचा बचाव करताना एकनाथ शिंदेंचे निकटवर्ती रामदास कदमांनीही यामागे Ram shinde असल्याचं अप्रत्यक्षपणे सूचित केलं. अर्थात त्यांनी कुणाचंच नाव घेतलं नसलं तरी एका मोठ्या पदावरची व्यक्ती, उच्च आसनावरती बसणारी व्यक्ती असली विशेषणं वापरून कदमांनी राम शिंदेंकडेच बोट दाखवलंय.
गृहराज्य मंत्र्याला अधिकार असतात. त्याच्या मनाला वाटलं की बाबा त्याचं समाधान झालं, याच्यावरती एकही केस नाही, तर गृहराज्यमंत्री निर्णय घेऊ शकतो. तुला तुझ्या बापाला आणि तुला विचारून घेणार नाही निर्णय. पण Yogesh कदमला विचारलं मी, त्यांनी हा जो निर्णय घेतला स्पेसिफिक याबाबतचा, तो विधिमंडळातल्या एका मोठ्या पदावर बसलेल्या विधानसभेमध्ये विधिमंडळामध्ये मंत्र्यांना देखील आदेश देणारा अशा व्यक्तीने त्यांना सांगितले. तो पण न्यायाधीशच आहे. ज्यांनी Yogesh कदमला सांगितलंय तो पण न्यायाधीशच आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून Yogesh कदमने निर्णय घेतलाय तो. त्याचं नाव Yogesh कदमांनी मुख्यमंत्र्याला पाठवलंय. त्या व्यक्तीचं नाव, मोठी व्यक्ती आहे, आसनावर बसली, उच्च आसनावर बसली व्यक्ती आहे. मी आज कुणाचंही नाव घेणार नाही, मात्र मुख्यमंत्र्यांना मी कळवणार आहे ही बाब. अशा पद्धतीनं राज्यमंत्र्यांना अधिकार देणं, आदेश देणं शंभर टक्के चुकीचं आहे. तर राज्यमंत्र्यांच्या अधिकारामध्ये हस्तक्षेप करणं शंभर टक्के चूक आहे आणि मी ते मुख्यमंत्र्यांना.